नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. तर मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आपला साधा तांदूळ आहे, दोन वाट्या तांदूळ घेतलेत आणि धुवून घेतलाय तो. आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे मी, कमी पाणी ठेवले, कमी प्रमाणात, कारण का तो भात आपल्याला चिकट न करताना तो फडफडीत करायचा आहे. तर आपल्या रेसिपीचं नाव आहे राजाराणी नारळी भात, आपल्या रेसिपीचं नाव आहे. तर त्याच्यामध्ये खोबऱ्याचा पण वापर करायचा आणि तो भा भात शिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि उकळी आल्यानंतर ह्याच्यात थोडंसं मी तूप टाकणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते का राजाराणी नारळी भात कसा बनवायचा तो. इथे मी फक्त अर्धा ग्लास पाणी टाकले पातेल्यामध्ये आणि फक्त थोडीशी साखर टाकली, अर्धा वाटी साखर टाकलेली आहे. तर तो कशासाठी ठेवला आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. पाक पाक आपला छानपणे तयार झाला पाहिजे. आणि इकडे मस्तपैकी भात शिजवत ठेवलेला आहे. राजाराणी रा नारळी भातासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला सांगते. तूप घेतलंय, खोबरं, ओलं खोबरं घेतलंय खवून आणि गीट्सचं पॅकेट घेतलंय. या गीट्सच्या पॅकेटचे आपल्याला एकदम छोटे छोटे असे गुलाबजाम बनवायचे आहेत, एकदम छोटे छोटे. साखर घेतले, जसे आपल्याला गोड पाहिजे तसं करा, करा करायचे. आणि बदाम घेतलेत, काजू घेतलेत आणि लवंगा घेतलेल्या आहेत. आपल्याकडे कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रूट असले ते आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. आणि भात फडफडीत शिजवून घेतलाय मुख्य म्हणजे. तर मी आता गीट्सचं पॅकेट फोडून घेतलंय आणि ते आता मी घट्ट असं जसं आपण गुलाबजामला मळतो ते मळून घेणार आहे मी आता. दुधाने किंवा पाण्याने मळलं तरी हरकत नाहीये. छानपैकी असं घट्ट असं मळून घेतल्यानंतर त्याचे एकदम अगदी छोटे छोटे गोळे करायचे. गुलाबजामचं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. मी आता त्याचे गोल गोल गुलाबजाम छोटे छोटे एकदम एकदम छोटे छोटे मिनी गुलाबजाम बनवून घेते, एकदम बारीक बारीक. हे बघा, आता गुलाबजाम मी गोल करून घेतले छोटे छोटे. आता ते मी या तुपामध्ये तळून घेणार आहे. असे लालसर असे करून घ्यायचे छोटे छोटे गुलाबजाम. गॅस थोडा बारीक करते म्हणजे ते चिटकणार नाही. अगदी थोडंसं तूप घेतलंय, त्याच्यामध्ये आता लाल करून घेते. गुलाबजाम आता लालसर असे झालेले आहेत, ते थोड्या वेळाने काढायचेत आपल्याला. चांगले आतमध्ये शेकले पाहिजेत, बारीक गॅसवर शेकवायचे. गुलाबजाम लालसर असे झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हे बघा, आता मी हा साखरेचा पाक केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा केलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता हे गुलाबजाम टाकून ठेवणार आहे आणि ते थोडा वेळ दहा पंधरा मिनिटं भिजले पाहिजेत. हे बघा, त्या पाकामध्ये छानपैकी असे मऊ झाले पाहिजेत. मस्तपैकी तूप टाकलं आता त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट सगळे भाजून घ्यायचे, काजू बदाम टाकायचे, लवंगा टाकायच्या, चांगल्या मस्तपैकी तळून घ्यायच्या तुपामध्ये आणि बारीक गॅस करायचा. भात इथे छानपैकी असा फडफडीत झालेला आहे. हा बघा, मस्त चिकट होता कामा नये, भात चिकट झाला तर मग तो भात चांगला नाही होत. त्याच्यामध्ये आता आपल्याला हा भात टाकायचा आहे शिजवलेला. हे बघा, फडफडीत झालेला आहे भात. शक्यतो तूप टाकूनच शिजवायचा, याच्यामध्ये पाण्यामध्ये जर शिजवायचा असेल तर हलवून घ्यायचा व्यवस्थित, परतून घ्यायचा छानपैकी. आता त्याच्यात साखर टाकायचे. हे बघा, मी अर्धा वाटीच टाकते, कोणाला जास्त गोड असेल तर तुम्ही एक वाटी टाकू शकता. गॅस बारीक करून मग ते हलवून घ्यायचे. लवंगा जास्त टाकायचा म्हणजे लवंगा लवंगचा वास त्या भाताला चांगला येतो. आता आपण हे खोबरं, ओलं खोबरं खवलेलं आहे ते टाकायचे, सगळं टाकायचे ते. हे बघा, बारीक गॅसवर छान ठेवायचे आणि हलवून घ्यायचे ते व्यवस्थित. छानपैकी भात एकदम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी खायचा कलर टाकते, लाल कलर किंवा नारंगी, पिवळा कुठलाही तुम्ही टाकू शकता. आता आपण त्याच्यामध्ये खायचा कलर टाकणार आहोत. पाण्यामध्ये जरासा भिजवून घ्यायचा आणि तो एकत्र सगळा मिक्स करायचा. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये आता छानपैकी झाला आहे बघा. आता आपण त्याच्यामध्ये हे गुलाबजामुन भिजलेले आहेत छान, हे बघा, ते आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे. तर त्याच्यामध्ये थोडासा पाक असतो, सगळे गुलाबजामुन आपल्याला त्या भातामध्ये टाकायचे.
आता त्याच्यामध्ये गुलाबजाम छान टाकलेले आहेत सगळे. आता ते हलक्या हाताने आपल्याला असे हलवून घ्यायचे. हे बघा, झाला आपला रेसिपी तयार झाली आपली नारळी भात राजाराणी गुलाबजाम. हे बघा, आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला.
राजाराणी नारळी भात तयार झालेला आहे. तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.